समोर सादर करत आहेत, तरी ऐकायची. चल प्रिये आपण प्रेम करायचं, चल प्रिये आपण प्रेम करायचं, कधी तू सई मी शिवबा बनायचं, अन्यायाविरुद्ध दोघांची चार हात करायचं, स्वाभिमानाची भीत साऱ्यांच्या आत पिरायचं. चल प्रिये आपण प्रेम करायचं, चल प्रिये आपण प्रेम करायचं, कधी तू ज्योती मी साऊ बनायचं, अन्यायांना शिक्षित करायचं, क्रांतीची मूळअक्षरे गिरवून घ्यायचं. चल प्रिये आपण प्रेम करायचं, चल प्रिये आपण प्रेम करायचं, कधी तू रमा आणि मी भीमा म्हणायचं. चल प्रिये प्रेम करायचं, कधी तू रमा मी भीमा बनायचं, गुलामगिरीचं बंद पाश तोडून टाकायचं. चल प्रिये आपण प्रेम करायचं, चल प्रिये आपण प्रेम करायचं, जिजाऊच्या स्वप्नातील रयतेच्या स्वराज्य आणि प्रबुद्ध भारताचं बाबांचं स्वप्न हे आपणच पूर्ण करायचं. चल प्रिये आपण प्रेम करायचं, जिजाऊंच्या स्वप्नातील रयतेच्या स्वराज्याच्या आणि प्रबुद्ध भारताचं बाबांचं स्वप्न हे आपणच पूर्ण करायचं. चल प्रिये आपण प्रेम करायचं, चल प्रिये आपण प्रेम करायचं, अशोक चक्राच्या तिरंग्याखाली साऱ्यांना एकत्र करायचं. चल प्रिये आपण प्रेम करायचं, अशोक चक्राच्या तिरंग्याखाली साऱ्यांना एकत्र करायचं. चल प्रिये आपण प्रेम करायचं, चल प्रिये आपण प्रेम करायचं.